नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरुवात करूया आपण. पेन्शनधारकांचा विजय, पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश. पेन्शनधारकांमध्ये यामुळे आनंदाचे वातावरण आहे. उच्च न्यायालयात काही निवृत्तधारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारावर न्यायालयाने पेन्शनधारकांच्या बाजूने दिले ऐतिहासिक निर्णय. याचिकेत 15 वर्ष पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली आणि 11 वर्ष आणि 3 महिन्यानंतरची कम्युटेशनची वसुली तात्काळ प्रभावाने थांबवण्याचे आदेश दिले शासनाला. सरकारी सूचना आणि न्यायालयाचा निर्णय काय आहे आपण पाहू. 11 वर्ष 3 महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सर्व जिल्हा कोषागार लेखाधिकारी DD and AOS आणि CRT च्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत वसुली पूर्ण झाल्याच्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश दिलेले असून आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात आली असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे कोणत्याही पेन्शनधारकाला आता निर्णयानुसार अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही. यामुळे काय फायदा झाला आहे? मासिक पेन्शनमधील कपात संपुष्टात येईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती वाढेल. अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्याने पूर्ण pension मिळू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.